हॅलो माझी युट्यूब फॅमिली, आ मी तर गोरी झाले. अरे वा, एवढी पण काळी नाही. तर हॅलो माझी युट्यूब फॅमिली, कशी आहे सगळे? आशा आहे की तुम्ही ठीक असताना आणि मी पण ठीक आहे, बरी आहे. अगं माझं पोलग, अगं माझं पोलग, तर तोंड धुप तोंड धु. तर आताच आलाय, त्याच्या आजीकडे गेला होता, तर आताच आलाय. तोंड बिंड कसं त्याचं झालंय. तर काय नाही, थोडीशी पावडर लावली त्यामुळं जराशी फ्रेश तोंड दिसू राहिले. एवढी पण काळी नाही, थोडी गोरीच आहे. आणि तर फ्रेंड, आज मी घरीच आहे. आज शूट बनवला नाही काय नाही, तर घरीच आहे. तुम्ही कसे येत सगळे? छान आहेत ना? मस्त राहा मस्त. तर फ्रेंड, मला कमेंट खूप जास्त कमी येऊ राहिल्या, तुम्ही कमेंट करीत नाहीत. कमेंट करा प्लीज, भरभरून कमेंट करा. मला विचारा, म्हणजे मला विचारा ताई तुझं घर कसं असं तसं, म्हणजे तू बरी आहे का? कमेंट करून मला पण म्हणजे काही पण म्हणजे ब्लॉग तो तुम्ही पाहतच राहतात, पण कमेंटसुद्धा करायला विसरू नका. तुम्ही कमेंट करीत नाहीत. तर म्हणजे का बरेच ताईचे दादांचे कमेंट आलेत की ताई तुम्ही daily reel sorry daily video बनवत जा, ब्लॉग बनवत जा. तर हो, मी प्रयत्न करते, माझे जेवढे प्रयत्न आहेत तेवढे मी करते. म्हणजे ब्लॉग बनवायचे, हे शूट शूट करायचे. हं, तुझ्याकडे लावते. हं, हे माझं पोरग. अगं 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 अगं. तर फ्रेंड, तुम्ही कमेंट करीत जा मला, आणि आज छान ब्लॉग होणार आहे, तुम्ही कंटिन्यू माझा ब्लॉग पाहत राहा. आज घरीच ब्लॉग बनवणार आहे मी, मस्त भारी ब्लॉग होणार आहे आज, तुम्ही पाहायला विसरू नका. तर कंटिन्यू माझा ब्लॉग पाहत राहा. भेटू ब्रेक के बाद. आ. तर फ्रेंड, मी आज स्पेशल काहीतरी बनवणार आहे खायला. तर काय बनवणार आहे ते तुम्ही पहा. मी नक्कीच काहीतरी आज स्पेशल आहे. तर तुमचे दाजी म्हणले की तू काहीतरी स्पेशल बनव. मला म्हणले चंदा तू काहीतरी स्पेशल बनव. तर मी म्हटलं हो बनवते, तुम्ही ते आणा साहित्य, म्हणजे ते सगळं आणा, मी तुम्हाला बनवून देते. कारण मी तर खात नाहीये, म्हणजे तुम्ही तुम्हाला सांगन मी ते काय आहे आणि ते मी खात नाही. तुमचे दाजीच खातेत आणि माझे मुलं खातेत, पण मला आवडत नाही ते. तर ते मी बनवणार आहे. तर काय बनवणार आहे तुम्ही पाहत राहा. आणि हे पाहू शकता येडे झालेत.
पहा सगळा येड्याचा बाजार. पबजी येड झालंय जग, येड येड. तर फ्रेंड मी आता चुलीमोर बसले, तर मला असं म्हणजे विचार येतोय की मी गॅसवर बनवू की चुलीवरती बनवू. आता डोक्यात विचार चाललाय, तर आता पाहूत आता कशावर बनवते मी. तर फ्रेंड मी चुलीवरच करायला लागले, कारण आम्हाला चुलीवरचं गावाकडं जास्त चुलीवर भारी वाटतं, म्हणजे चपात्या असो भाजी असो चुलीवरचं जेवण भारी वाटतं. तर मी चुलीवरच बनवून राहिले, पाहू शकता.
गोवा सर.
काय भरायला का मग चालू केलं.
तर फ्रेंड आता मी पीठ मळू राहिले, पाहू शकता गव्हाचं पीठ.
काय मरण घाण. दोन बारणाचा पाहुणं.
तर पाणी सुटलंय आमच्या इथे, पाणी भरायचं काम चाललंय आता. तर अगोदर चपात्या करून घ्यायच्यात आता आम्हाला, तर चपात्या करून घेते अगोदर. आमचे दाजी पाणी भरायला लागलेत आता. दाखव दाजी, पाणी सुटलंय.
आय मामा हे पाणी.
हॅलो करा.
आय मामा हे पाणी.
तर फ्रेंड आमच्या आता चपात्या लाटून झाल्यात सगळं, आणि आता चला तर दुसरी स्टेप करूया. तर तुम्हाला मी काय बनवणार होते ते दाखवते. तर पाहू शकता. आ. तर पहा आता मी किती छान आमरस बनवते. तर लवकर लवकर या आमरस खायला. तर फ्रेंड पाहू शकता उन्हाळ्यात पाऊस आलाय आमच्या इकडे, पाहू शकता तुम्ही. हा पहा पाऊस पाऊस पाऊस. आमरस चपात्या बनवित असताना पहा किती छान पाऊस. आता तुमची दाजीन ते खूप जास्त आमरस चपात्या खातेल. हा उन्हाळ्यात पाऊस आल्यावर भारी वाटतं, भारी भारी भारी. रस पिऊन दमला असशील माय, आमरस खायला ये म्हणलं माय, आमरस चपात्या खायला ये म्हणलं माय.
तर फ्रेंड, मी केलेत आमरस आणि चपात्या, तर खायला या लवकर लवकर. आणि पाहू शकता, मस्त असं आमरस केलाय मी. आणि उन्हाळ्याचा भारी अ, आमरस असतो. आणि अ, उन्हाळा पण आणि थोडा थोडा पाऊस थेंब पण येत होते, आता तर बंद झाले आणि मस्त वातावरण झालंय. तर आता तुमचे दाजी मस्त खाणार येत. तर अ, तुमचे दाजी तिकडं खतान का हो आमरस खतान का?
दिला खायला तर खाऊ की.
<laughs> आणि नाही दिला तर?
हाय, असेच झोपलेले आहेत आम्ही.
तर फ्रेंड, तुमच्या दाजीला आमरस जास्त शकता. सगळे तुटून पडलेत आमरस चपात्यावर, पाहू शकता. सगळे सगळे तुटून पडले. तुमचे दाजी सुद्धा. पूनमनी नाही घेतला अजून, पूनम चपात्या करू राहिली, पाहू शकता तुम्ही. <laughs> तर पाहू शकता, तुमचे दाजी पण आता आमरसवर तुटून पडलेत.
काय सांगा भो, एक तास झाला आमरसन चपात्या झाकून ठेवल्या होत्या आतमध्ये, बरं आणल्या तिनं बाहेर अन जेवायला बसलोय, भूक लागली लय. आता काय सांगा, जे आहे ते बरं आहे.
आणि तुम्हाला तुम्हाला सांगा सांगा सांगा. तर तुम्हाला आमचा ब्लॉग कसा वाटला, कसा नाही, तर आवडला असेल, थोडा जरी आवडला असेल तर
लाईक करा, शेअर करा, आणि आमचे ब्लॉग नक्की पहा.
सबस्क्राईब करा हो, तर टाटा, बाय बाय.